नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अखेर शिंदे गटातील खदखद बाहेर, शिंदे गटाच्या दोन आमदारांमध्ये धक्काबुक्की. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आज विधिमंडळाच्या आवारात शिंदे गटाचे दोन आमदार भिडल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदे गटाच्या दोन आमदारांमध्ये धक्काबुक्की झाल्याचं वृत्त होतं. नाशिक जिल्ह्यातून येणारे मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यात विधिमंडळाच्या लॉबीमध्ये धक्काबुक्की झाली होती. हा प्रकार पत्रकारांना समजल्यानंतर शिंदे गटाकडून सावरासावर करण्यात आली. यावेळी या वादामागे नेमकं काय कारण आहे हे स्पष्ट झालं नव्हतं. पण आता या वादात ज्या आमदारांचं नाव आलं होतं ते महेंद्र थोरवे यांनी काय घडलं ते स्पष्टपणे सांगितलं. महेंद्र थोरवे हे कर्जतचे आमदार आहेत. दादा भुसे हे उद्धटपणे बोलणारे मंत्री आहेत. ते सगळ्यांशी उद्धटपणे बोलतात, सरपंच असल्यासारखे वागतात. वारंवार पाठपुरावा करूनही 2 महिन्यापासून माझ्या मतदारसंघातील रस्त्याचं काम त्यांनी केलं नाही. बोर्ड मीटिंगमध्ये हा विषय मांडला नाही. मी त्यांना आज जाब विचारलं तेव्हा त्यांनी माझ्याशी नीट बोलले नाहीत. मग शाब्दिक बाचाबाची झाली, असं महेंद्र थोरवे यांनी सांगितलं. ते माझ्याशी उद्धटपणे वागले. एका मंत्र्यांचं असं वागणं चुकीचं आहे. दादा भुसे हे सगळ्यांशीच उद्धटपणे वागतात. भाजप आणि NCPचे मंत्री हे एकमेकांना सांभाळून घेत असतात, पण आमच्यात असं होत नाही. मुख्यमंत्री प्रेमाने वागतात, पण त्यांचे मंत्री मात्र उद्धटपणे बोलतात. हे आम्ही खपवून घेणार नाही, असं महेंद्र थोरवे यांनी स्पष्टपणे सांगितलं. ही वादावादी झाल्यानंतर शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी मात्र सावरासावरी करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी बांगर म्हणाले, अशी कुठलीही धक्काबुक्की झालेली नाही, असं घडलेलंच नाही. आत्ताच आम्ही तिघांनी एकत्र चहा घेतला, असं संजय बांगर म्हणाले. पण या प्रकरणाचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी चांगला समाचार घेतला आहे. महाराष्ट्राच्या महान नेत्याची परंपरा आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षात चांगले नेते होते, पण असं कधी घडलं नव्हतं, असं आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले. तर यावरून असे दिसते आहे की सत्ताधारी पक्षात सर्व काही अलबेल आहे का? याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.